माझे नाव अजय. माझ्याबरोबर जे घडले ती एक सत्य घटना आहे. माझे वय अठरा आहे. नुकताच अकरावीला गेलो. कॉलेज लांब असल्याने मी आणि माझा जिवलग मित्र तेजस कॉलेजला एकत्र जायचो. एकमेकांच्या बाईकवरून आलटून पलटून. यामुळे खर्च वाचायचा आणि कंपनीही मिळायची. मी आणि तेजस एकदम सुखवस्तू घरातले. एकमेकांच्या घरात आम्हाला सांगितले होते की एकत्र राहा, दोस्ती अशीच पुढे चालू ठेवा. तेजसच्या घरी त्याची आई वडील असायचे. माझ्या घरातल्या वातावरणापेक्षा तेजसच्या घरात खूप मोकळेपणा होता. खास करून तेजसच्या आईमध्ये कॉलेजची हवा आम्हाला कधीच लागली होती. लेक्चर बंद करून गप्पा ठोकणे आणि येणाऱ्या जाणाऱ्या मुलीकडे बघणे हे आमचे लाडके उद्योग. आजकालच्या मुलीकडे बघितले तरी आमचा टाईट व्हायचा. तेजसला व्हिडिओ बघण्याचाही शौक होता. मी सुद्धा कधीतरी त्याच्याबरोबर जायचो. त्यामुळे व्हिडिओ बघणे आणि कॉलेजमधल्या मुलींना डोळ्यासमोर आणून काम करणे हा आमचा खेळ अधूनमधून होत असे. तेजसकडे व्हाईट स्क्रीन टीव्ही होता, त्यामुळे जास्तच मज्जा यायची. असे वाटायचे की त्या व्हिडिओमधल्या बायका पोरं आपल्याच समोर आहेत. आम्ही दोघांच्या नकळत आपापल्या हाताने घासत बसायचो. एक दिवशी मी जरा कॉलेजला जायला तेजसच्या घरी लवकरच आलो. तेजसच्या आईने दार उघडले. तेजस आंघोळीला गेला होता. त्याच्या आईने मला बसायला सांगितले. मी सोफ्यावर बसलो. तेजसच्या आईने आतून मला प्यायला पाणी आणले आणि ग्लास देण्यासाठी तेजसची आई खाली वाकली. त्यामुळे तेजसच्या आईचा पदर खाली पडला. माझे लक्ष तेजसच्या आईच्या त्या पराक्रमामध्ये गेले. पाहतो तर काय, तेजसच्या आईच्या देव बाप्पाचे दर्शन झाले. माझी नजर तेजसच्या आईकडे खिळूनच राहिली. एवढे की तेजसच्या आईला ते सहज लक्षात आले की मी कुठे पाहत आहे ते. पण तेजसची आई पदर सांभाळण्याचा प्रयत्नही केला नाही. तेजसची आई ग्लास माझ्या हातात देऊन माझ्याजवळ मला अगदी खेटून बसल्या. मला ते खूप विचित्र वाटले. तेजसची आई माझ्याशी कॉलेजबद्दल विचारू लागली. तेजस अभ्यास करतो की नाही, की बाहेरच असतो? कारण आता वर्गात मुली आल्या ना, त्यामुळे आता तुमचा जास्त वेळ मुलीकडे बघण्यात जाईल, असे वगैरे वगैरे. मी जरा लाजलो. ते पाहून तेजसची आई म्हणाली, अरे लाजायचं काय, हे सगळ्यांना होतंय. तेजसला काय आणि तुला काय. मी ते ऐकून हसलो. ते पाहून तेजसची आई मला म्हणाली, यापुढे तू माझ्याबरोबर एकदम फ्री वागायचे हा. मला तुझ्या कॉलेजमधील सर्व गोष्टी सांगायच्या. तेजसला याबद्दल कळू द्यायचे नाही. त्यासाठी मी तुला बक्षीस देत जाईन. मला कॉलेजमधल्या मुलामुलींच्या गोष्टी ऐकायला खूप आवडतात. हे बोलताना तेजसची आई रडली.
की मला तिच्या अंगाचा स्पर्श जाणवत होता. तेवढ्यात आतून तेजसचा आवाज आला तशी त्याची आई पटकन पदर सरकून बसली. तेजस आला आणि आम्ही बाहेर पडून कॉलेजला पोचलो. माझी खूप इच्छा झाली होती की तेजसच्या आईबद्दल त्याला सांगायचे, पण विचार केला वेळ आल्यावर सांगू. क्लास चालू झाला आणि वर्गात मुलींचे टोळके आले आणि बरोबर आमच्या समोरच्या बाकावर बसले. त्या मुलींमध्ये एक मुलगी लेमन येलो कलरचा चुडीदार घातला होता. माझे आणि तेजसचे एकदम लक्ष तिथे गेले. खरे सांगायचे म्हणजे ते बघून मला सकाळचा तेजसच्या आईचा सीन आठवला आणि लगेचच माझा नागोबा जागा झाला. वर्गात लक्ष लागेना. माझी चुळबुळ पाहून तेजस हसला. त्यामुळे सरांनी तेजसला वर्गातून बाहेर काढले. पुढचा दिवस असाच गेला. रात्री तेजसचा फोन आला असाइनमेंटबद्दल विचारायला. फोनवर तेजसची आईचा आवाज ऐकू येत होता. अजयला का विचारतो, तू काय करत होता वर्गात? माझ्या लक्षात आले की तेजसची आई खरपट्टी काढणे चालू आहे, कारण असाइनमेंटच्या वेळी तेजसला बाहेर काढले होते. मी दुसऱ्या दिवशी तेजसच्या घरी गेलो. नेहमीप्रमाणे तेजसच्या आईने दरवाजा उघडले. मी आत आलो तर तेजसच्या आईने सांगितले की तेजस अजून कालचीच असाइनमेंट करत खोलीत बसलाय, तोपर्यंत तू बस इथेच. मला सांग की काल वर्गात काय झाले? तेजस वर्गात नव्हता का? मला तेजसच्या आईला काय सांगायचे तेच कळेना. तेजसच्या आईने मला सरळ विचारले की तू खरे सांग की खोटे सांगून मला फसवणार? असे म्हणून तेजसची आई आत गेली आणि माझ्यासाठी चहा घेऊन आली. चहाचा कप देता देता तेजसच्या आईचा पदर खाली पडला. तो न सरकवता तसाच चहाचा कप माझ्या हातात दिला. परत मला कालचाच सीन दिसला, पण यावेळी तेजसची आई कालच्यापेक्षा जरा जास्तच कलली होती. त्यामुळे मला नजारा यावेळी पूर्ण दिसला. तेजसच्या आईचे देवबाप्पा स्पष्ट कैदमध्ये होते ते दिसत होते. चहाचा कप हातात देताच तेजसच्या आईने काल सांभाळला आणि परत मला जवळ बसली. तिने पण हातात एक चहाचा कप घेतला होता. पण यावेळी तेजसची आई जे बोलली त्याने मला घामच फुटला. तेजसच्या आईने चक्क चहाचा घोट घेता घेता मला विचारले, तू कप घेताना काय बघत होतास रे? मी काही नाही, कुठे काय म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला, पण तेजसच्या आईने मला रंगे हात पकडले होते ते तिलाही कळत होते. मी शेवटी लाजून खाली मान घालून बसलो. आतून तेजसचा आवाज आला, अजून त्याला दहा मिनिटे लागणार आहेत काम संपायला, असे तो म्हणाला. तेजसची आई पुढे म्हणाली, मला समजले तू काय बघत होतास ते. अरे त्यात काय लपवायचे, आता तुम्ही मोठे झाला, हे पाहतच असणे साहजिकच आहे. बरं ते आपण नंतर बोलू, आधी मला सांग तेजसचे काल काय झाले ते. मी चहा गटागट संपवला आणि तेजसच्या आईला सांगू लागलो की तसे एक मुलगी झिरझिरीत ड्रेस घालून आली होती, त्यामुळे कसे दिसत होते. हे ऐकून तेजसची आई म्हणाली, मला वाटते की असे काहीतरी असणार, पण काय रे दिसत होते म्हणजे त्या आत काही नव्हते. मी म्हणालो, तसे नाही, घातले होते ना. तेजसच्या आईने मला मुद्दाम विचारले, काय घातले होते ते सांग ना. मी लाजत म्हणालो, तेजस त्या मुलीकडे एकटक पाहत बसला म्हणून त्याचे वर्गात लक्ष नव्हते. त्यावर तेजसच्या आईने मला हसून विचारले, फक्त तेजसच बघत होता की तू सुद्धा? मी लाजून नकारार्थी मान हलवली. तेजसची आई म्हणाली, आतापर्यंत तू जे काही सांगितले ते सगळे खरे आहे, पण शेवटीचे वाक्य खोटे आहे. तू पण त्या मुलीकडे बघत होतास होय ना? कारण मी तुला चहा देताना दोन्ही वेळा तुझी नजर कुठे होती हे मला चांगलेच माहीत आहे. हे ऐकून मी आता परत घाबरलो. तोपर्यंत तेजस आवरून बाहेर आला आणि मी चान्स घेऊन तिथून सटकलो. वाटेत तेजसने मला विचारले की त्याची आई मला काय एवढे विचारत होती. मी तेजसला थाप मारली की अभ्यासाबद्दल विचारत होती, खास करून तुझ्याबद्दल चौकशी करत होती. तिने मला तुझ्यावर वॉच ठेवायला सांगितले आहे. पुढे चार पाच दिवस असेच गेले. अभ्यासही खूप असायचा म्हणून मी काही जास्त लक्ष तेजसच्या आईकडे दिले नाही व तेजसची आई देखील स्वयंपाकघरात जास्तच होती. कधी कधी तेजसचे वडील पण असायचे. पण एक गोष्ट नक्की की मला तेजसच्या आईचे वागणे जरा वेगळेच वाटायचे, तर कधी वाटायचे की तेजसची आई एकदम फ्री मॉडेल आहे. असेच दिवस जात होते. आम्ही वर्गातल्या मुली बघत टाइमपास करत होतो व त्यामुळे आम्ही अधूनमधून हातगाडी चालवायचो. माझे रोज हाताचे प्रमाण वाढत होते व प्रत्येक वेळेला डोळ्यासमोर तेजसची आई यायची. एके दिवशी काहीतरी कारणाने भारत बंद जाहीर केला होता, त्यामुळे आमचे कॉलेज चालू होते. त्यामुळे आमचे कॉलेज चालू आहे की नाही याचा अंदाज आम्हाला नव्हता. मी नेहमीप्रमाणे तेजसच्या घरी गेलो तर तेजस तेजस माझ्यासमोरच आपल्या वडिलांना ऑफिसला सोडायला निघाला होता. त्यामुळे त्याने मला पुढे जाण्यास सांगितले. हे ऐकून तेजसची आई म्हणाली, तेजस तू त्यांना ऑफिसला सोडून ये, तोपर्यंत अजय इथेच थांबेल, मग तुम्ही दोघे मिळून जा, तोपर्यंत आम्ही दोघे जरा गप्पा मारू. काय रे अजय, बरोबर ना? मला हेच हवे होते. मला कळालंच तेजसच्या आईबद्दल आकर्षण वाढत होते. मी आत गेलो व माझ्या मागोमाग तेजसची आई आत आली आणि मला म्हणाली, बस जरा, मी हे टेबलावर कपडे घडी करून ठेवते. असे म्हणून तेजसची आई माझ्यासमोर टेबलवर कपड्यांना घडी करू लागली आणि माझ्याशी गप्पा मारू लागली. तेजसच्या आईने गप्पा मारता मारता डायरेक्ट टॉपिकलाच हात घातला आणि मला हसत हसत विचारले, काय रे आजकाल काय काय नवीन मजा चालू आहे तुमची? मी जरा लाजलो. ते पाहून तेजसची आई पुढे म्हणाली, अरे लाजतो काय, तुम्ही जे काय करता ते काही जगावेगळे नाही. मग तुला कोणती मुलगी आवडली का नाही? मी मानेनेच नाही म्हणालो आणि हळू पुटपुटलो, आम्ही त्यातले मुले नाही आहोत. त्यावर तेजसची आई खूप हसली आणि हसता हसता म्हणाली, सहा महिन्यापूर्वी घेतली होती आणि एवढ्या टाईट होत आहे. अजय सांग ना, त्या मुलीची अशीच होती का?
मी काहीच नाही बोललो. मी खरोखरच लाजलो कारण असले भाषण मी कोणत्या स्त्रीबरोबर किंवा मुलीबरोबर कधीच केले नव्हते. मी गप्प बसलो हे पाहून तेजसची आई म्हणाली, it's okay with me. आपण फ्रेंड आहोत ना, फक्त ही आपली चर्चा सिक्रेट राहील, सो बी फ्री. मी तरीही काही बोललो नाही. हे बघून तेजसची आई पुढे म्हणाली, खरे सांग, तुला पण आवडते ना मुलींची बघायला? मग आता त्याबद्दल बोलतोय तर गप्प का? तुझ्या मित्राची आई आहे म्हणून? असे म्हणत तेजसच्या आईने माझ्याकडे बघून गोड हसले. मग तेजसची आई चक्क माझ्याजवळ आली आणि म्हणाली, ही घे, मला माहीत आहे तुला ही जवळून पाहायची असेल हातात घेऊन. असे म्हणत तेजसच्या आईने हातातली माझ्या हातात दिली. मी थरथरत्या हाताने हाताळू लागलो. तिच्यावर एक लाल रंगाचे फूल देखील होते. तेवढ्यात बाहेरचा गेट वाजले तरी तेजसच्या आईने घाई गडबडीत माझ्याकडून ती हिसकावून घेतली व परत टेबलाजवळ कपड्यात ठेवली. मी तोपर्यंत दार उघडले. तेजस आत आला आणि हसून विचारले, माझ्या आईने बोर नाही केले ना? मी कसनुसे हसलो व नाही म्हणालो. तेजस आत आला आणि थेट बाथरूममध्ये गेला. तो बाहेर येताच मी तेजसला करंगळी दाखवून विचारले. तो जोरात हसू लागला, अरे जा ना, त्याची काय परमिशन घ्यायची काय? मी आतमध्ये गेलो तोवर तेजस ओरडला, अरे अजय, काय आंघोळ करतो काय? तर मी म्हणालो, नाही रे, आलो लगेच. दारातून तेजसची आई म्हणाली, ये जा असाच अधूनमधून गप्पा मारायला. तेजसला तर स्वतःच्या आईबरोबर खेळायला वेळच नाही. मी हसून हो म्हणालो आणि निघालो. आज खरेच मला वाटले की तेजस एवढ्या लवकर यायला नको होता. एकदा रविवार होता. सकाळी सकाळी तेजस माझ्या घरी आला होता. थोडा गडबडत होता. बाहेर तेजसचे वडील देखील होते. तेजस मला सांगायला आला होता की वेळ जरा मिळाला तर घरी चक्कर मार, कारण घरी आई एकटीच आहे. आज तो त्याचे वडील बाहेरच्या साईडवर जाणार होते. हा निरोप आईने दिला होता. तसेच हळूच कानात म्हणाला, आईने कॉलेजमधले विचारले तर सावध राहा. मी फक्त हसलो आणि विचारलो, का, तुला काही बोलली का? तेजस म्हणाला, नाही रे, तिने मुद्दामून आवर्जून तुला सांगितले. तेजसच्या पण लक्षात पूर्ण आले होते काय आहे ते. मी तेजसला विचारले की तो किती वाजता येणार, कारण आपण मग फिरायला गेलो असतो. त्यावर तो म्हणाला की तीन तरी वाजतील. मला फक्त अंदाज घ्यायचा होता. तेजस गेल्या गेल्या मी आवरायला लागलो. आंघोळ करून छान दिओ लावला आणि तेजसच्या आईकडे निघालो. तेवढ्यात आतून माझ्या आईची हाक ऐकू आली, अरे तेजसच्या आईचा फोन आला आहे, तुला घरी बोलवले आहे आणि दुपारी जेवायलाही जाणार आहे का? मी मुद्दामून नाही म्हणालो. त्यावर तेजसच्या आईने माझ्या आईला काहीही थाप मारली. त्यामुळे माझ्याच आईने मला विनंती केली, जा रे, काहीतरी काम असणार. आज तेजस आणि त्याचे वडील घरी नाहीत. मी असे दाखवले की मी माझ्या आईला मी माझ्या आईच्या सांगण्यावरून जात आहे. तेजसच्या घरी पोचलो तर तेजसच्या आईने दार उघडले. मला बघून ती गोड हसली. मी आत येताच तेजसच्या आईने दरवाजाला कडी लावली आणि मला सोफ्यावर बसून ती सुद्धा बसली. मी काही म्हणायच्या आत समोर टेबलावरचे पुस्तक घेतले. पुस्तकातला पेपरवरचे कव्हर होते. तिने ते पुस्तक माझ्या हातात ठेवले आणि म्हणाली, हे पुस्तक बघ, हा अभ्यास चालतो का तुम्हा दोघांचा? ते पुस्तक उघडले व पाहून गारच झालो. माझ्याकडे काही उत्तर नव्हते, पण तेजसच्या आईला माहिती होते. मग माझ्याकडे बघत म्हणाली, मला वाटले नव्हते की तू असे काही करशील एवढ्या वयात. पण मी तुला एका अटीवर माफ करेल, जर तू मला नक्की काय काय केलं ते सांगशील तर. मी खूप विचारात पडलो. हा तिचा ट्रॅप तर नसेल? कारण तेजस सांगून गेला होता की त्याच्या आईला खूप खोदून खोदून विचारण्याची सवय आहे. पण माझ्याकडे दुसरा मार्गच नव्हता. मी उभा राहिलो आणि थेट तेजसच्या आईचे पाय पकडण्यासाठी वाकलो. तोच तिने मला धरले. अरे आजी, हे काय करतोस? मी तुझी मस्करी करत होते. अरे या वयात असे करणार नाही तर कधी करणार? एवढे की मला वाटले नाही की तुला या वयात एवढे काही कळते.